मेरा नाम है त्रिलोचन बेरा और जो तेज ऑर्गेनिक में मेरा भाई का जो एक्सीडेंट हुआ है गैस के कारण 26 तारीख को नाइट में.
26 तारीख को. हाँ हाँ नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी प्रमोद गजभिये. मित्रांनो, आता आपण तारापूर औद्योगिक क्षेत्रातील DH ऑरगॅनिक N89 या कंपनीजवळ आलो आहोत. या कंपनीमध्ये 27 सप्टेंबर 2025 रोजी सल्फर डायऑक्साईडचा रिएक्टरमध्ये गॅस रिसाव होऊन तीन कामगार जखमी झाले होते. त्यांना तुंगा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले होते. त्या कामगाराची वय हे 30-32च्या दरम्यान सांगितले जाते. हे त्या कामगार तरुण कामगार होते. या या कामगार एकाचं नाव राहुल काशी, दुसऱ्याचं नाव कौशल कौशल आणि तिसरा हिमांशू बेहरा असे हे तीन कामगार या कामगार जखमी झाले होते. त्यांना तुंगा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले होते आणि तुंगा हॉस्पिटलमध्ये त्याचा इलाज करून त्यांना सोडून देण्यात आले. मात्र या कंपनीमध्ये सुरक्षेच्या अभावामुळे ह्या गॅस रिसाव झाला आणि त्यांना बाधा होऊन ते कामगार जखमी झाले. तर आता आपण पाहू फॅक्टरी इन्स्पेक्टर या कारखान्यावरती कोणती कारवाई करते, कारण बोईसर पोलीस स्टेशनमध्ये याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. मित्रांनो, यापूर्वी आम्ही 2 महिन्यापूर्वी या कंपनीच्या रासायनिक सांडपाणी बाहेर सोडत असताना यांना पकडले होते. आम्ही रंगेहात पकडले होते आणि आम्ही MIDC त्याची तक्रार करून ते पाईपलाईन काढले होते. मात्र उद्योजक संघटनेच्या दबावाखाली या कारखान्यावर कोणतीही कारवाई झाली नाही आणि MPCBच्या भ्रष्टाचार कारभारामुळे या कंपनीला क्लोजर नोटीस मिळाली नाही. मित्रांनो, मोठ्या प्रमाणात MPCB भ्रष्टाचार असल्यामुळे येथील जे अधिकारी आहे, राजीव वसावे, हे पूर्णपणे भ्रष्ट अधिकारी आहेत. त्याच्यामुळे कोणत्याही कंपनीवरती कारवाई होत नाही आहे. या ठिकाणी जो तारापूरमध्ये जो प्रदूषण वाढलेलं आहे, यास पूर्णपणे कारणीभूत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे उपप्रादेशिक अधिकारी राजीव वसावे आहेत. राजीव वसावे यांची चौकशी झाली पाहिजे, त्यांची मालमत्तेची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांना निलंबित केले पाहिजे, अशी मागणी इकडची ग्रामस्थ करत आहे.
मेरा नाम है त्रिलोचन बेरा और जो तेज ऑर्गेनिक में मेरा भाई का जो एक्सीडेंट हुआ है गैस के कारण 26 तारीख को नाइट में.
26 तारीख को. हाँ हाँ